सर, टप्पा अनुदानाचा महत्वाचा विषय आहे का?
आपल्या राज्यातील खाजगी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा आणि तुकड्या त्यावरील कार्यरत असलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संदर्भातला टप्पा अनुदानाचा निर्णय कालच्या कॅबिनेटमध्ये संपन्न झालेला आहे. साधारणपणे 6075 शाळा, 9631 तुकड्या आणि एकूण 49,562 शिक्षक बांधवांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा त्या ठिकाणी अनुज्ञेय करण्याचा निर्णय कॅबिनेटने संपन्न केलेला आहे. साधारणपणे 1 ऑगस्ट 2025 पासून या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल आणि साधारणपणे 970 कोटी 42 लक्ष रुपये एका वर्षाला या टप्प्या अनुदानाच्या पोटी शासनावर अतिरिक्त खर्च येणार आहे. मला वाटतं की शिक्षक बांधवांची ही मागणी त्या ठिकाणी मान्य करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळाने काल संमत केला. त्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि आता सभागृहामध्ये या संदर्भातलं निवेदन करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे हा एक चांगला निर्णय गेल्या काही वर्षाच्या पासून प्रतीक्षेत असलेल्या शिक्षक बांधव भगिनींना या माध्यमातून न्याय मिळतो आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्ञानदानाचं पवित्र कार्य आणखी जोमाने आमच्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने प्रभावीरित्या संपन्न होईल, हा या निमित्ताने मी विश्वास व्यक्त करतो.